2024मध्ये प्रदर्शित होणारा 12वा चित्रपट होता डिलिव्हरी बॉय. हा चित्रपट 9 फेब्रुवारी रोजी प्रदर्शित झाला होता. डिलिव्हरी बॉय ही कथा आहे गावातील दोन छोटे रिअल इस्टेट एजंट आणि एका डॉक्टरांची. भाऊ म्हणजे अभिनेता प्रथमेश परब आणि चोचा म्हणजेच अभिनेता पृथ्वी प्रताप हे एका छोट्या गावातील इस्टेट एजंट आहेत. ते दोघे डॉक्टर अमृता देशमुख म्हणजेच अभिनेत्री अंकिता लांडे पाटील हिला भेटतात, जिला त्या गावात सरोगसी हॉस्पिटल चालू करायचं असतं. मग ते दोघे डॉक्टर देशमुख यांना हॉस्पिटल उभारण्यास मदत करतात. सुरुवातीला गावातील महिला या हॉस्पिटलमध्ये येत नाहीत, पण भाऊ आणि चोचा हे दोघे गावातील महिलांपर्यंत सरोगसी माता ही संकल्पना पोहोचवतात आणि मग हॉस्पिटल चांगले चालू लागते. डॉक्टर वर्मा म्हणजेच अभिनेता विजय पटवर्धन मोठ्या शहरात असेच हॉस्पिटल चालवत असतात आणि ते डॉक्टर देशमुख यांना तिचे हॉस्पिटल बंद कर, नाहीतर गंभीर परिणाम भोगावे लागतील अशी धमकी देतात. पण डॉक्टर देशमुख पूर्ण धाडसाने ते हॉस्पिटल चालू ठेवण्याचा निर्णय घेतात. दरम्यान एक सरोगट आई शालन म्हणजेच अभिनेत्री श्रेया कुलकर्णी तिच्या पोटातल्या बाळाला घेऊन पळून जाते, कारण तिला बाळाला जन्मानंतर तिच्याकडे ठेवायचं असतं. शालनच्या प्रसूतीनंतर डॉक्टर देशमुख हे बाळ आमदार संजय भोसले म्हणजेच गणेश यादव यांना देणार असतात. मग भाऊ आणि चोचा यांना आता शालनचा शोध घेण्याचे काम सोपवण्यात येते. मग शालन हिला आमदार संजय भोसले यांनी त्यांच्या घरात कैद करून ठेवल्याचे त्यांना कळतं. त्यानंतर नेमकं काय होतं, शालनच्या बाळाचं डिलिव्हरी कोण करतं, शालन बाळाला ठेवते की आमदार संजय भोसले यांच्याकडे देते, या सर्वाभोवती चित्रपटाची कथा फिरताना आपल्याला दिसते. एकंदर राम खाटमोडे आणि विनोद वनवे यांनी जी कथा लिहिली आहे ती फारशी प्रेक्षकांना आवडली नाही. सरोगसीसारखा महत्त्वाचा विषय असून देखील चित्रपटात कुठेही प्रेक्षकांमध्ये इमोशन तयार होत नाही किंवा पात्रांविषयी काही वाटत नाही. मुळात सरोगसी हा विषय शहरातील शिक्षित महिला पण लवकर स्वीकारत नाहीत, इथे तर गावातील महिला लगेच त्यासाठी तयार होत असताना दाखवला आहे. त्यामुळे सरोगसी या विषयाचे महत्त्व मांडण्यास चित्रपटाची कथा अपयशी ठरले असे म्हणावं लागेल. कलाकारांच्या अभिनयाबद्दल बोलायचे झाल्यास अभिनेता प्रथमेश परब याने भाऊ ही भूमिका योग्यरित्या साकारली आहे. अभिनेता पृथ्वी प्रताप याने देखील त्याला मिळालेली भूमिका योग्यरीतीने साकारली आहे असं म्हणावं लागेल. तसेच डॉक्टर अमृता देशमुख ही भूमिका साकारणारी अभिनेत्री अंकिता लांडे पाटील हिने ठीकठाक काम केलं आहे. त्याचप्रमाणे अभिनेता गणेश यादव, विजय पटवर्धन यांनी देखील त्यांना दिलेल्या भूमिका या चोख बजावल्या आहेत असं म्हणायला हरकत नाही. चित्रपटाचे दिग्दर्शन मोहसिन खान यांनी केले आहे, पण ते काही एवढे प्रभावी वाटत नाही. चिनार महेश यांचं या चित्रपटाला संगीत आहे आणि ते देखील बऱ्याच अंशी ठीकठाक वाटतं. चित्रपटात संवाद देखील खूप महत्त्वाचे आहेत, पण त्यातील संवाद खूपच बालिश असे वाटतात. एकंदर कमकुवत कथा आणि पटकथा यामुळे डिलिव्हरी बॉय हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर म्हणावी तेवढी चांगली कामगिरी करू शकला नाही असं म्हणावं लागेल. डिलिव्हरी बॉय हा चित्रपट सध्या कोणत्याही OTT प्लॅटफॉर्मवर प्रदर्शित झालेला नाही.